भारतीय मनोरंजनसृष्टीतील अनेक अभिनेत्री आपल्या सौंदर्याने आणि अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात छाप पाडलेली आहे. 60-70च्या दशकात अनेक क्लासिक चित्रपटांची निर्मिती झालेली आहे. आजही बॉलिवूडमध्ये अनेक प्रयोग होताना दिसून येतात. त्या काळी बंगाली चित्रपटांचाही चांगलाच बोलबाला होता. अनेक बंगाली चित्रपटांना आपल्या अभिनयासाठी अनेक पुरस्कार मिळाले होते. अशाच एका अभिनेत्रीच्या शानदार कामाचे दिलीप कुमार देखील मोठे चाहते झाले होते. पण काही वर्षांनीच अभिनेत्रीने एका खोलीत स्वतःला बंद करून ठेवले आणि अभिनेत्रीने शेवटची इच्छा देखील ठेवलेली होती. बॉलिवूडच्या या अभिनेत्रीचं नाव आहे सुचित्रा सेन. सुचित्राने लग्नानंतर अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं होतं. वयाच्या 15व्या वर्षी सुचित्राचे लग्न झाले होते. त्यानंतर पती आणि सासऱ्याच्या मदतीने तिने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलेलं होतं. सुचित्रा सेनने 1952मध्ये बंगाली चित्रपटाच्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली. पहिल्याच चित्रपटात ती गायिका देखील होती. पण सुचित्राचा पहिला चित्रपट बॉक्स ऑफिसवर जादू दाखवू शकला नाही. पण सुकुमार दासगुप्ता यांनी सुचित्राला नोटीस केलं आणि 7 नंबर कायदे या चित्रपटात तिची निवड केली. या चित्रपटानंतर तिची गाडी सुसाट सुटली. सुचित्रा आणि उत्तम कुमार यांची जोडी चाहत्यांच्या पसंतीस उतरली. उत्तम कुमार आणि सुचित्रा यांनी अनेक चित्रपटात एकत्र काम केलेलं आहे. सुचित्रा सेन प्रयाण प्राच्या या चित्रपटात फ्लॉप ठरल्या होत्या. एक चित्रपट फ्लॉप झाल्यामुळे सुचित्राला खूप वाईट वाटले होते. तिने सिनेमासृष्टीपासून दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्नही केलेला होता आणि निर्णय घेतलेला सुद्धा होता. त्यानंतर पतीसोबत तिचे वाद सुरू झाले. वाद भांडण एवढे वाढले की ती लेकीला घेऊन कायमची न्यूयॉर्कला गेलेली. अभिनय क्षेत्राला रामराम करत सुचित्रा रामकृष्ण आश्रमात गेली. एका खोलीत ती राहू लागली. याच खोलीत तिने स्वतःला कैद करून ठेवलं. मीडिया रिपोर्टनुसार अभिनेत्रीने या खोलीत स्वतःला 36 वर्ष कैद करून ठेवलं होतं. सुचित्राची शेवटची इच्छा खूप वेगळी होती. निधनानंतर आपला चेहरा कोणी पाहू नये असे अभिनेत्रीला वाटत होते आणि यातच 2014मध्ये तिचं निधन झालं. अभिनेत्रीच्या अंतिम संस्काराला हजारो लोक आले होते, पण अभिनेत्रीचा चेहरा झाकण्यात आला होता. निधनाच्या 5 तासानंतरच तिचे अंतिम संस्कार करण्यात आले होते. तर तुम्हाला ही अभिनेत्री माहिती आहे का, हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती सगळ्यात आधी मिळून जाईल. तर आपल्या चॅनलच्या वतीने सुचित्रा सेन यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.